बेकायदा गोवा बनावटीची दारू वाहतूक केल्याप्रकरणी बांदा पोलिसांनी गुजरात येथील एकाला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 7,20,000च्या दारू, ट्रक आणि मोबाईल असा एकूण 19,25,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास इन्सुली चेकपोस्ट इथं करण्यात आली. इक्बाल जुमाभाई थेबा असं गुजरात येथील या संशयिताचं नाव आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या गुणवत्ता परीक्षेतून 23,000 विद्यार्थ्यांमधून 20 विद्यार्थ्यांची नासाला जाण्यासाठी निवड करण्यात आली. जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी प्रत्येक विद्यार्थी पालक यांच्याशी संवाद साधला. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, डॉक्टर ज्योती यादव, शिक्षक वैभव थरवळ, समीक्षा मुळे, अभिजित भट आदींसह पालक उपस्थित होते. क्रिकेटपटू सूर्यकुमार यादव याला घडवण्यात मालवणी माणसाचं मोठं योगदान आहे. सूर्यकुमार यादवचे पहिले प्रशिक्षक अशोक आसवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपली घौडदौड सुरू केली. त्याचे पहिले प्रशिक्षक मालवण बोर्डिंग ग्राउंड इथं आले होते. यावेळी त्यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केलं. क्रिकेटच्या काही टिप्स देखील दिल्या. 10वी 12वी परीक्षेत कोकण बोर्डानं नेहमीप्रमाणे सलग 13 वर्ष राज्यात प्रथम येण्याचा मान पटकावलाय. दुसऱ्या बाजूला बोर्डामधील महत्त्वाची अधिकाऱ्यांची पदं अद्याप रिक्त आहेत. सगळी मदार ही प्रभारी अधिकाऱ्यांच्या खांद्यावर आहे. अध्यक्ष, सचिव, सहसचिव ही महत्त्वाची पदं रिक्त आहेत. बोर्ड अध्यक्षविनाच गेली काही वर्ष चालत आहे. सध्या प्रभारी अध्यक्ष म्हणून चोथे काम पाहत आहेत, तर सचिवपद हे माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांच्याकडे आहे. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीच्या समावेशाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथील क्रांतीस्तंभ इथं मनुस्मृतीचं दहन करून याचा निषेध केला. पण यावेळी त्यांच्याकडून मनुस्मृतीच्या पोस्टरवर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो अनावधानानं फाडला गेला. यानंतर हे प्रकरण चांगलंच तापल्यानंतर आता आव्हाडांनी या प्रकरणावर जाहीर माफी मागत पडदा टाकलाय.